नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gangadhar Jagtap, multiplier branch office Hingoli. तर आज अ, तालुका जिल्हा हिंगोली, अ, गाव अ, काय म्हणले?
खडक खडक.
गाव खडकत, अ, स कैलास इनकर, अ, शेतकरी कैलास इनकर यांच्या शेतामध्ये आपण आलो आहोत. तर अ, यांनी यांच्या अ, यान- या सीझनमध्ये अ, त्यांचे जे कापूस पीक आहे त्या कापूस पिकाला अ, सेंद्रिय पद्धतीने म्हणजेच मल्टीप्लायरच्या तंत्रज्ञानाचा वापर करून अ, त्यांच्या शेतामध्ये त्यांनी रिझल्ट घेतलेले आहेत. तर थोडक्यात आपण या कापूस पिकामध्ये कशा प्रकारे रिझल्ट आले हे थोडक्यात अ, शेतकऱ्याचेच अनुभव ऐकणार आहोत आणि त्यांनी यांचा वापर या- या पिकासाठी कसा केला हे त्यांच्याकडूनच ऐकून घेणार आहोत. तर नमस्कार, अ, तुमचं नाव सांगा, जरा जोरात बोला.
नमस्कार. कैलास खंडूजी इनकर.
समोर आहे. हां
आम्ही दरवर्षी शेती करतो, पण यावर्षी आम्ही मल्टीप्रायची ड्रिचिंग गिचिंग केलेली आहे.
हां का कोणत्या पिकासाठी केलेलं आहे?
हे कापसासाठी केलेली आहे.
हां हां
ते चांगला अनुभव वाटायला. बघा पानाची जाडी, खुटवी झाडाची बघा, खुटवी.
हां भैया इकडे. हां, अ, पानाची झाडी, अ, पानाची साईज मोठी झाली.
हा हा पानाची साईज, झाडाची कुटवी बुडापासून आहेत ना.
अ, जवळपास तुम्हाला तुमच्या झाडाच्या बुडापासून फुटव्याची संख्या जास्तीत जास्त लागलेली दिसत आहे.
हा हा
अ, डबल याच्यामध्ये काय फरक जाणवत आहे तुम्हाला?
फरक म्हणजे चांगला वाटायला आम्हाला फरक आहे.
अ, दरवर्षी जे तुम्ही कापूस पीक घेताय त्या पिकामध्ये आणि या पिकामध्ये तुम्हाला काय वाटतंय?
लय आसमानचा फरक आहे.
ब फरक आहे.
हम्म.
तर जवळपास आता याला तुम्ही मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे, म्हणजे उपयोग या शेतामध्ये केलेला आहे.
हा
तर जवळपास कशा पद्धतीने केलेला आहे?
ड्रिचिंग केलेली आहे आणि खतामध्ये बी के एक किलो खतामध्ये टाकला आम्ही.
ड्रिचिंग केलेली आहे. एक किलो खतामध्ये टाकलेला आहे आणि एका किलोची ड्रिचिंग केली आहे, असे दोन किलो या क्षेत्रामध्ये अ, गेलेले आहे. तर जवळपास किती एकराचं क्षेत्र आहे?
हे पाऊण एकर असेल.
पाऊण एकराचं क्षेत्र आहे. म्हणजे जवळपास पाऊण एकराला तुम्ही एक एक किलो वापरलेला आहे.
हम्म.
तर अ, जे अ, शेतकरी मित्रांनो बघू शकता, अ, जवळपास या शेतकऱ्यांनी यांच्या कापूस पिकासाठी आणि हळद पिकासाठी मल्टीप्लायरची बॉक्स खरेदी केलेले आहेत आणि त्यांनी यावर्षी त्यांच्या कापूस पिकाला बी वापरला आणि तिकडे हळद पिकासाठी बी चालू आहे. तर कापसा पिकामध्ये असे रिझल्ट आले की त्यांच्या झाडामधील वाढ अ, जवळपास बुडा ते जिथून झाडाची सुरुवात आहे तिथून त्या झाडाला फुटव्याची संख्या जास्तीत जास्त लागलेली आहे आणि पानाची साईज ही जास्तीत जास्त मोठी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि पानाची ज गिरनरीसुद्धा त्या अ, जास्तीत जास्त हिरवी आलेली आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क करा अ, Gangadhar Jagtap, multiplier branch office, Hingoli. धन्यवाद.